दुबईला कामाला यायचं आहे, परंतु माहीतच नाही आहे दुबईला कामाला कसं यायचं आहे. तुम्हाला काहीच माहिती नाही ना दुबईबद्दलची. मला माहिती आहे ना, मी नऊ वर्षापासून ह्या दुबईत काम करतोय. जी काही माहिती असते ना मला, हे ती माहिती मी तुम्हाला सांगत असतो. जर तुम्ही माझा व्हिडिओ इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल ना तर फॉलो नक्की करा भावांनो. खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतोय मी. तरच मी तुम्हाला सांगणार आहे की असे दुबईमध्ये हे पाच काम आहेत, ह्या कामामध्ये तुम्ही दुबईला नाही आलं पाहिजे. का नाही आलं पाहिजे? पैसे काम जास्त आहे का, पैसे नाही आहेत का, पगार नाही आहे का? त्याच्यामुळेच मी म्हणतोय तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ बघितला ना पूर्ण, तुम्हाला सगळी माहिती मिळेल. तर भावांनो बघा, दुबईला सगळ्या प्रकारचे काम आहेत, शिक्षण असो नसो सगळ्यांना काम आहे, ठीक आहे. परंतु दुबईमध्ये काम आहे ना, ह्या कामात आपला मराठी माणूस नाही आला पाहिजे. का नाही आला? काम जास्त आणि पैसे कमी. मग आप जी पगार आपल्याला भारतामध्ये जर मिळत असेल मग त्याच्यासाठी घर परिवार सोडून या दुबईमध्ये येऊन काय फायदा? याच्यामुळेच हे पाच कामं मी तुम्हाला सांगतो. अगोदर काम हाऊसकीपिंगचं काम, हाऊसकीपिंग क्लिनिंगचं काम, ह्या कामात नाही यायचं. पगार कमी आहे दुबईमध्ये. हाऊसकीपिंगच्या कामाला हजार ते बाराशे धरम पगार मिळते, काही काही कंपन्या तेराशे पण देतात. परंतु हाऊसकीपिंगचं काम बारा तास काम असतं, बारा तास बारा तास काम, जेवण तुमचं. काही कंपन्या जेवण फ्री देतात. परत भाऊ ना, दुसऱ्या नंबरचं काम आहे ना कंस्ट्रक्शन हेल्पर, सिव्हिल हेल्पर, ह्या हेल्परच्या कामात दुबईला नाही यायचं. आता तुम्ही म्हणसान भाऊ तुम्ही म्हणले होते की ते किरण आहे, मोठे मोठे किरण आहेत, कंस्ट्रक्शन इक्विपमेंट जे मशीन असतात, मशीन काम करतं. हो, इथे मोठं काम मशीनच करतात. इथे हातानं खड्डे विड्डे खोदायचे नाहीत, इथे मशीन खोदणार आहे. परंतु हेल्परचं काम चांगलं नसतं, कारण की पगार तुम्हाला मिळते नऊशे ते बाराशे एवढीच पगार आहे आणि याच्यामध्ये ओव्हर टाईम तुम्हाला मिळतो. जरी तुम्ही काम केलं तरी बाराशे तेराशे धिरमपर्यंत तुम्हाला पगार मिळते. काही काही कंपन्या ओव्हर टाईम देतात, काही कंपन्या ओव्हर टाईम देत नाही, ओव्हर टाईमचा भरोसा नसतो. काही कंपन्या जेवण फ्री देतात, काही कंपन्या जेवण फ्री देत नाही. काही काही कंपन्या काही काही कंपन्यामध्ये हेल्पर चौदाशे चौदाशे पंधराशे पंधराशे पगार उचलतात. परंतु काही काही कंपन्या अशा आहेत की ते बाराशेहून जास्त हेल्पर पगार उचलू शकत नाही. आता एक धि-, धिरमचा भारतामध्ये चोवीस रुपये होतात, मग तुम्ही जोडा आता. तर तुम्ही हेल्परचं काम करता करता मिस्त्री मिशनचं काम तुम्ही शिकू शकता, तुम्ही बांधकाम शिकू शकता, मग तुमचा फायदा आहे. परंतु जर तुम्हाला नुसतं हेल्परचंच जर काम करायचं असेल तर मग तुम्ही दुबईला येऊ नका. भाऊ ना, तिसऱ्या नंबरचं काम आहे ना इथे वॉटर प्रूफिंग. आता वॉटर प्रूफिंग तुम्ही म्हणसाल सिमेंट रीती वा वॉटर प्रूफिंग, हा इकडे अशी वॉटर प्रूफिंग होत नाही आहे. इकडे सीट असतात, डांबर सीट, आणि ते ना ते डांबर सीट ते गॅसनं गरम करून करून ते सी-, सीट चिपकवलं जातं वॉटर प्रूफिंगसाठी. एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघा तो. तो काम ते काम आहे ना खूप हार्ड असतं आणि गरमीमध्ये ना खूप कठीण काम असतं ते, आणि त्याच्यामध्ये पगार जास्त नाही, सेम पगार हजार ते अकराशे धरमपर्यंत तुम्हाला पगार मिळते. याच्यातून ते काम आहे ना गरमीमध्ये खूप कठीण असतं. गरमी जेव्हा इकडे होतं ना जून जुलै ऑगस्टमध्ये, ते काम खूप कठीण आहे करणं. तर ना तुम्हाला मी चौथं काम सांगतो. चौथं काम ना स्कार फोल्डर, स्कार फोल्डर हेल्पर, ह्या कामात कधीही यायचं नाही. तर म्हणजे काय स्कार फोल्डर म्हणजे आपल्याकडे जसं बिल्डिंगमध्ये आपण बांबू वगैरे बांधतो, प्रांची म्हणतो आपण, मोठ्या मोठ्या बिल्डिंगचं काम असतं तर प्रांची बांधतात, त्याच्यावरती जाऊन काम करतात लोकं.
मिस्त्री असो, कुठला पण कामगार असो. परंतु दुबईला बांबू नसतात, इकडे बल्ल्या वगैरे नसतात, इकडे मोठे मोठे पाईप असतात, दहा दहा पंधरा पंधरा किलोचा एक एक पाईप असतो. त्याच्यामध्ये ते स्कार फोल्डर पूर्ण बिल्डिंगला कवर करतात. म्हणजे त्याच्यावरती राहून बा बांधकाम मिस्त्री असो किंवा प्लास्टरवाला असो किंवा ग्लासवाला असो, ते लोकं जाऊन काम करतात. ह्या कामात पण जास्त पगार मिळत नाही, हजार ते बाराशे मिळते, परंतु गरमीमध्ये काम असतं, उन्हात काम असतं, खूप कठीण काम असतंय, त्याच्यामुळे ह्या कामात नाही यायचं. त्याच्यानंतर भावांनो पाचवं काम, पाचवं काम माझ्या पाठीमागं दिसतं नाही हिरवं हिरवं, हे बघा हे झाडं वगैरे, हे हे असतं गार्डनचं काम. गार्डनचं जो काम असतं ना, आपण म्हणतो माळी, ह्या कामात दुबईला नाही यायचं, याच्यात पगार नाही. याच्यामध्ये सेम पगार असते हजार ते बाराशे धरम, परंतु उन्हामध्ये काम असतं, गरमीत काम असतं, पगार कमी असते. मला काय म्हणायचं आहे, आपला मराठी माणूस आला ना चांगल्या पगार पगारावरती आला पाहिजे. मी तुम्हाला पहिल्यांदा पहिलेचपासूनच सांगत आहे, चौदाशे पंधराशे धरम जर तुम्हाला पगार मिळत असेल ना डायरेक्टली, तर तुम्ही कामाला यायला पाहिजे. जर तुम्हाला कोणी म्हणत असेल ना हजार धरम आम्ही पगार देऊ आणि तुम्हाला ओव्हर टाईम मिळेल, तुम्हाला पाचशे ओव्हर टाईम मिळेल, सहाशे ओव्हर टाईम मिळेल, तर ओव्हर टाईमच्या भरोशावरती दुबईला कामाला यायचं नाही. कारण की ओव्हर टाईमचा भरोसा नसतो, कुठल्या कुठल्या साईटवर असतो, कुठल्या साईटवरती नसतो. परंतु काही असे लोक आहेत ह्या कामात येऊन हे काम करून एवढी मेहनत करून ड्रायव्हिंग लायसन्स वगैरे घेतात, किंवा साईटवरतीच जर शिकलेला असेल, जर हुशार माणूस असेल तर तो टीम लीडर किंवा फोरमॅन किंवा काम सोडून ड्रायव्हरचं काम करतात. काही काही ठिकाणी कंस्ट्रक्शन हेल्परमध्ये काय असतं, क कधी कधी जर असं चांगलं लक जर असला, शिक्ष शिक्षण वगैरे असलं ना, तर त्या हेल्परला स्टोअर वगैरेमध्ये काम दिलं जातं. लोकं असतात ज्यांना काम होत नसेल, जे काही त्यांना थोडीफार कामाची माहिती असेल, थोडं हुशार असेल, तर त्या लोकांना फ्लॅगमॅन वगैरे म्हणून काही ना काहीतरी ट्रेनिंग देऊन कंट्री एच बी एस सी टेक्निशियनसोबत किंवा ए सी टेक्निशियनसोबत, इलेक्ट्रिशियनसोबत, प्लंबरसोबत कामाला दिलं, त्याला हेल्पर म्हणून काम दिलं, तर काही काही लोकं हुशार असतात, ते काम शिकतात. काम शिकून मग आपला जो ट्रेड असतो ना, आप टेक्निशियनमध्ये जातात. जर तुम्हाला माझा आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केल्याविना जाऊ नका. आणि जर तुम्ही मला इंस्टाग्राम फेसबुकला बघत असेल तर भावांनो फॉलो नक्की करा. खूप मेहनत करून व्हिडिओ बनवतोय. तर भावांनो परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.